रात्री सगळ्यांना या मस्तपैकी जेवायला. हे बघा, मस्त मसाले भात फोडणीचा केलेला आहे, फोडणीचा भात. हे बघा, मस्त किनकी भात आहे बरं का. तर आज मस्तपैकी छानपैकी फोडणीचा भात बनवलेला आहे आणि त्याच्यासंग आपले कुरडया पापड्या पण तळलेल्या आहेत. हा, कुरडया पापड्या पण तळलेल्या आहेत. आणि या जेवायला सगळ्यांनी. भात बघा कसा वाटला सांगा, फोडणीचा भात. मस्त राईस पुलाव बनवलेला आहे. चला या मस्तपैकी. हे बघा, मस्त राईस बनवलेला आहे आपला छानपैकी. हे बघा, आणि या सगळ्यांनी. हा, आणि संगती पापड सुद्धा आहेत बरं का आपले. हे बघा, तर चाललेलं आहे आमचं जेवण. आणि कसं वाटलं?